सावनेर तहसीलमधील वाकी परिसरातून मधु निमजे यांच्या फोनवर शेतातील विहिरीत साप असल्याची माहिती मिळाल्यावर सर्पमित्रांनी लगेच त्या ठिकाणी धाव घेतली आणि तेथे पोहोचल्यावर पंचेचाळीस फूट खोल असलेल्या विहिरीत सात फुटांचा अजगर असल्याचे आढळून आले. अत्यंत काळजीपूर्वक त्या अजगराला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले व जंगलात सोडून देण्यात आले. ही घटना घडत नाही तर तिथून त्याच रस्त्यावर असलेल्या तर ही घटना झाल्यानंतर लगेच त्याच रस्त्यावर असलेल्या मानेगाव येथे पोल्ट्री फार्ममध्ये एक नव्हे तर तीन तीन कोबरा साप आढळून आले. ह्या सापांना सुद्धा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सुरक्षित भरून जंगलात सोडून देण्यात आले. यावेळी सर्पमित्र अजय पटेल, घनश्याम तुर्के, मोहित बायस्कर, अक्षय आवारी, हर्ष विलवार, शेखर घ्यार, सूरज तबाने, संकेत गमे इत्यादी सर्पमित्रांची गावकरी मंडळींनी स्तुती केली. आपला जीव धोक्यात घालून पर्यावरणाचे रक्षण करणाऱ्या सर्पमित्रांचे सर्वत्र कौतुक होते आहे. पियुष झुंजवाडिया, Vidarbha news, Saoner.